जातात, म्हणजे शेकड्याने बोंबील विकले जातात. चार मोठा बाजार आहे कारण या बाजारात लाईनीमध्ये सगळी फळं आहेत. मोठं डाळिंब 1500 रुपयाला आणि 212 ताडगोळ्यांचे 120 रुपये फक्त. आणि का तर बघा इथे बघा ही वागळी मासा काप भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे कपडे हा सगळ्या प्रकारचे मासे या बाजाराला. लाल मुळा एक पापलेट बघा, मोठी पापलेट दिसते, खायला एकदम लाट बघायला मिळतात या वसईच्या बाजारात. या कष्टकऱ्यांच्या या सगळ्या गोष्टी वागळी माशाबरोबरच मोरी मासे बाजारामध्ये कमीच बघायला मिळतात. खाडीचे मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतो. मायबाप रसिको, आज मी आलो आहे पालघर जिल्ह्यातील ऐतिहासिकदृष्ट्या प्रगतशील असणारा आणि वेगाने वाढणाऱ्या अशा vasai गावातील पापडी बाजारामध्ये. या vasai गावाचा papadibazaar खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे, कारण या ठिकाणी स्थानिक शेतकऱ्यांच्या कष्टाने पिकवलेला माल बाजारात येतो. त्याचप्रमाणे स्थानिक जे कष्टकरी मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांच्या मासेमारीचे मासे या बाजारात येतात आणि असंख्य अशा गोष्टी या बाजारात आपल्याला बघायला मिळतात. असा सुंदर पापडीचा बाजार आज तुम्हाला पाहायला नक्कीच आवडेल. या पापडी बाजाराच्या व्हिडिओला भरपूर प्रमाणात लाईक व शेअर करून Armari Maratha हे तुमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा हे तुम्हाला विनंती आहे. मायबाप रसिको, चला तर जाऊया आज शुक्रवारी भरणाऱ्या पापडीच्या प्रसिद्ध बाजारात. पालघर जिल्ह्यातील उत्तर कोकणात अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले vasai म्हणजेच vasaigaon. प्राचीन काळात सोपारे तसेच महाभारतात उल्लेख झालेला ओफीर हा गाव. पोर्तुगीज, मराठा, ब्रिटिश साम्राज्याचा प्रभाव असलेला इतिहास, संस्कृती आणि निसर्गाचा संगम असलेला वेगवान प्रगती करणारा सुंदर गाव vasai. समुद्रकिनारे ऐतिहासिक vasai किल्ला, पर्यटन आणि आधुनिक जीवनशैलीचा अनुभव देणारा vasaigaon आणि त्या vasai गावचा हा पापडी बाजार. vasai स्टेशनवरून हा येणारा रस्ता तो पुढे जातो vasai गावामध्ये. याच गावाच्या हमरस्त्यावरती हा वसईचा papadibazaar भरतो. पापडी बाजारात भरपूर प्रमाणात एकदम ताज्या भाज्या, ताजे मासे बघायला मिळतात. अशा सुंदर पापडी बाजारात भरपूर सारे स्थानिक शेतकरी, कष्टकरी सुद्धा येतात. या पापडी बाजारात या वसईमध्ये जे स्थानिक शेतकरी आहेत ते मोठ्या प्रमाणात भाज्यांचं तसंच केळीचं उत्पादनासाठी ही vasai भरपूर प्रसिद्ध आहे. स्थानिक कष्टकऱ्यांच्या शेतीतल्या बऱ्याचशा गोष्टी या बाजारामध्ये येतात. या ठिकाणी पालेभाज्या, त्याचप्रमाणे केळी, फळं, फळफळावळ, फुलं अशी भरपूर भरपूर प्रमाणात वसईत जे स्थानिक शेतकरी आहेत ते उत्पादन घेतात आणि या बाजारात घेऊन येतात. हे बघा, पपई आहेत, बोरं आहेत, छानपैकी पेरू आहेत, केळी आहेत, चिंचाचे मस्तपैकी गोळे आहेत, गावठी अंडी, अशा सगळ्या गोष्टी या आमच्या वसईच्या पापडीच्या बाजारात भेटतात. पालकची जोडी आहे, काही कशी पालक कशी 20 रुपयाला जोडी आहे. आज आपण आपल्या खरेदीची सुरुवात आपल्या या ताईंकडून करूया.
जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांच्याकडून एक मस्तपैकी पालकची जुडी घेऊया. चिंचेचे गोळे कसे आहेत?
हे 100ला 3 आहेत, हा 100ला 1 आहे.
100 पिशवीत टाकून द्या.
हा देते.
पालकची जुडी आहे, त्याचप्रमाणे गावठी अंडी सुद्धा आहे. गावठी अंडी कशी आहेत ती?
240 डझन.
240ला डझन आहे. आणि ही जी बोरं आहेत ना, आता बोरांचा सीझन आहे, ही बोरं 50 रुपये वाटा आहे आणि ही बोरं आमच्या वसईचीच आहेत. पपई आहेत, मोठे पपई आहेत, मस्तपैकी केळी, पेरू वगैरे. एक जुडी मला द्या ताई. ताईंकडे एक जुडी घेऊन आपण पहिले आपल्या एकच खरेदीची सुरुवात करूया. ताई पपई कसे आहे ते मोठे?
100ला देऊ की 120ला आहे?
120ला एवढं मोठं पपई आहे. हे बघा, छानपैकी फळं सुद्धा आहेत बाजारामध्ये. हा papadibazaar भरपूर प्रमाणात फेमस आहे, कारण या बाजारामध्ये मस्तपैकी सगळ्या गोष्टी ज्या मिळतात त्या जीवनावश्यक वस्तू, म्हणजे सर्वसामान्यांना परवडतील अशा किमतीमध्ये जीवनावश्यक वस्तू या पापडी बाजारात मोठ्या संख्येने मिळतात. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातले vasai गावातले लोक या बाजारात येऊन खरेदी करतात. केळ्यांसाठी तर vasai पहिल्यापासून प्रसिद्ध आहे. कच्ची केळी आहेत. काही भाजीची केळी आहेत का ही?
नाही, बसरायची आहेत.
भाजीची नाही आहेत ना? वसईची फेमस केळी बघा, वसराईची केळी कशी डझन आहेत ती?
बसराय.
काय किंमत आहे त्याची?
मी 80 रुपये डझन दिली मी.
80 रुपयाला डझन आहेत ही केळी. ही लिंब आहेत ना, कशी आहेत लिंब ही?
50ला 5 दिली.
50ला 5 मोठी लिंब. बापरे, 50ला 5 एवढी मोठी लिंब. बघू एक काम करा, आधी मला पहिला हा ताई मला आहे ना 5 लिंब याच्यामध्ये द्या, तुमच्या पिशवीमध्ये द्या.
असते.
सुरुवातच करूया आपण खरेदीची. ताईंकडे केळी पण घ्यायची आहेत मला, पण एवढं सगळं वजन घेऊन आता फिरणं मला कठीण आहे. 50ला 5 जरा चांगली लिंब घेतली मी,
गावठी आहेत ती.
गावठी आहे. हे 50 रुपये तुमचे घ्या आणि ह्या दोन्ही पिशव्या जरा तुमच्याकडे सांभाळून ठेवा. जाताना मग मी केळी घेतो. हां, जरा प्लीज ठेवा हा ताई. चल, ताईंकडे केळी घेतली. काही बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे घरगुती वापरासाठी लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी, त्याप्रमाणे भाज्या वगैरे या पापडी बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. बराचसा मोठा बाजार आहे, कारण या बाजाराला लागूनच सुक्या मासळीचा पण बाजार आहे आणि ताज्या मासळीचा पण बाजार आहे. आपण सगळं बघणार आहोत, थोडं सगळीकडे थोडेफार दर जाणून घेणार आहोत. आता आपण नेहमीप्रमाणे आपल्या बाजाराच्या व्हिडिओमध्ये कांदे बटाट्याचे दर जाणून घेतो. पैकी कांदे आहेत, 30 रुपये किलो कांदे आहेत. बटाटे 2 किलो 50 रुपये असा आजचा बटाट्याचा दर आहे या वसईच्या पापडी बाजाराचा. आणि मस्त बाजार आहे, एकदम फळफळावळ पण छान आहे आणि मस्त बाजार वाटतो एकंदरीत बघून. मासळी बाजार, सुक्या मासळीचा बाजार, फळं पण भरपूर आहेत इथे. बघा या लाईनीमध्ये सगळी फळं आहेत. मोसंबी आहे, डाळिंब आहे, त्याचप्रमाणे पेरू आहेत, मका आहे, मक्याची कणसं आहेत. असा छानपैकी बाजार.
थोडा भाजीपाल्याचा सेक्टर, भाजीपाल्याचा जो भाग आहे तो आपण थोडा फिरूया. आता या दिवसात मटर भरपूर प्रमाणात येतो. मटर म्हणजे कच्चा वाटाणा म्हणतो तो 40 रुपये किलो असा त्याचा आजचा दर आहे. टोमॅटो दादांकडे मस्तपैकी मक्याची कणसं आहेत, 30, 40, 50ला 2, महाबळेश्वरची आहेत. अच्छा, डाळिंब असे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत आणि छान आहेत. मस्त बाजारच मस्त आहे, अगदी फिरण्यासारखं आहे. लोक डाळिंब अगदी प्रवेशद्वारावरती फळं आहेत आणि त्यांच्याकडे 100ला 5 अशी डाळिंब मस्तपैकी आणि ते साफ करून देतात. असे फळांचं सेक्शन आहे. डाळिंब आहेत 100ला 5 वगैरे, मोसंबी आहेत, त्याचप्रमाणे संत्रीसुद्धा आहेत. आणि बोरं सध्या या दिवसात बोरांचा हंगाम असल्यामुळे बोरंसुद्धा भरपूर प्रमाणात या वसईच्या बाजारात आपल्याला बघायला मिळतात. असा हा सुंदर बाजार. आता आपण पुढे पुढे जाऊया, थोडंसं भाजीचं सेक्टर, फळांच्या गोष्टी बघत बघत. हे बघा मस्तपैकी फळांची मांडणी आहे. अशी फळं भाज्या बघत बघत आपण पुढे जाऊया. खूप विस्तृत बाजार आहे, मोठा बाजार आहे हा vasai गावाचा. आणि शुक्रवारी सकाळी 7 वाजल्यापासून तो संध्याकाळपर्यंत असतो आणि भरपूर प्रमाणात आजूबाजूचे विरारपासूनचे लोकसुद्धा येतात. अरे वा, लसूण पण मस्त वेगवेगळ्या प्रकारची लसूण आहे. बघा छान गावठी लसूण आहे. दादा कशी आहे लसूण?
260 आहे.
260 रुपयाला किलो आहे. मोठी लसूण आहे आणि छान लसूण आहे, एकदम गावठी लसूण आहे.
गावठी लसूण आहे,
गावठी लसूण, लसूण घ्यावी हसून, म्हणून गावठी लसूण घ्यायला हवे. आणि लसूण आपल्या जीवनामध्ये म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये किंवा जीवनावश्यक वस्तूंमध्ये लसणीचा भाग मोठा आहे. लसूण या गोष्टीचे उपयोग भरपूर आहेत. लसूणीमध्ये आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळे लसूण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आणि नित्यनियमाच्या वापरामध्ये आपण लसूण जेवणामध्ये वापरतो. त्याचप्रमाणे सर्दी खोकल्याचा जर त्रास होत असेल तर लसूणसुद्धा उपयोगी आहे त्यासाठी, की लसूणमुळे सर्दी वगैरे होत नाही, खोकला वगैरे येत नाही असं म्हणतात. इथे पण लसूणच मस्तपैकी लसूणचं सेक्टर आहे. सुक्या खोबऱ्याचं सुद्धा सेक्टर आहे.
180 है,
आता कसं आहे सुका खोबरा कैसा आहे?
120.
120 रुपये म्हणजे 1 किलो आहे, 1 किलो आहे, एक पाकिट 120 रुपयाला, 110 रुपयाला देणार. आणि हे आहेत ताडगोळे. वा, वसईला ताडगोळे फेमस आहेत. हे बघा मस्तपैकी असे लावून ठेवले आहेत ताडगोळे ते. आणि मला वाटतं काय गोखीळ रंजो बीचवरून आलेले हे ताडगोळे. कैसा आहे दादा ये? 120 में 12 ताडगोळ्यांचे 120 रुपये फक्त. आणि मोठे ताडगोळे आहेत, हे खायला या दिवसामध्ये खूप चांगले असतात. आणि याच्यामध्ये सुद्धा पौष्टिक गुणधर्म आहेत या ताडगोळ्यांमध्ये सुद्धा. पोट साफ वगैरे होणे यासाठी सुद्धा ताडगोळे खाल्ले जातात. लसूणचं सेक्टर भरपूर मोठं आहे. आणि आता आपण थोडं पुन्हा एकदा जरा हे कपड्यांचं वगैरे दुकान आहे, कारण जीवनावश्यक वस्तूंचा बाजार म्हटल्यानंतर त्या बाजारात तुम्हाला आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात. हे आपण नेहमीच सगळ्या बाजारांमध्ये पाहिलं आहे. हे बघा सगळ्या गोष्टी आहेत तिथे, म्हणजे घरगुती उपयोगाच्या सगळ्या गोष्टी या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. चल, आता हे जे सेक्टर आहे, पूर्ण सेक्शन आहे, ते कपड्यांसाठी वगैरे फेमस आहे. इथे महिलांसाठी, पुरुषांसाठी जे कपडे लागतात दैनंदिन वापरासाठीचे, ते कपडे सगळे इथे मिळतात. असं हे सुंदर सेक्शन आहे. हे सेक्शन थोडं इथपर्यंतच आहे आणि बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी तुम्हाला मिळतील, ज्या शाल आहेत किंवा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे कपड्यांचं सेक्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे कपडे मिळतात. आता आपण थोडंसं डाव्या बाजूच्या गल्लीचा उपयोग करून आपण पुढच्या बाजारात जाऊया. आता हा जो रस्ता होता तो सुक्या मासळीचा बाजार किंवा मासळी बाजार त्या दिशेने जातो. आता बघूया आपण काय काय बघायला मिळतं आपल्याला. या ठिकाणी vasai किंवा virar, आगाशे या ठिकाणी मोठे सुक्या मासळीचे बाजार भरतात. या बाजारांमध्ये भरपूर प्रमाणात सुके मासळे होलसेल दरात किंवा घाऊक दरात मिळतात असं आहे. बघा इथे बघा किती सुंदर मांडणी आहे माशांची, मस्तपैकी डाळलेले आहेत बोंबील. बोंबील हा मासा आपल्याला पावसाळ्याच्या दिवसात जास्त उपयोगी आहे. हा, या vasai गावामध्ये मोठ्या प्रमाणात बोंबील मासे किंवा जवला मासा असे म्हणजे अर्नाळा बीचवरती वगैरे हे मासे मोठ्या प्रमाणात सुकवले जातात. आणि आई आवर्जून विचारतात कोणता ब्लॉग तुमचा, तर Armari Maratha. हा चला बघा. तर असं ह्या vasai ऐतिहासिक vasai गावात मासेमारी मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे किंवा vasai, virar किंवा आगाशे किंवा असे जे समुद्रकिनारे आहेत, अर्नाळा समुद्रकिनारा, या समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात मासेमारी होत असल्यामुळे तिथले मासे हे कष्टकरी आमचे जे आहेत ते सुकत घालतात, सुकून मग ते बाजारामध्ये आणतात. त्या ठिकाणी बोंबील आहेत बघा, बोंबील बघा किती सुंदर मांडणी केलेली आहे बोंबलांची एका फाटीमध्ये. ताई काय हे कसे आहेत माहिती आहे, आम्ही शेकड्यावरती इथे विकले जातात, म्हणजे शेकड्याने बोंबील विकले जातात. 400 ते 500 रुपये किंमत असते साईजनुसार. आता त्याच्यापेक्षा जे छोटे बोंबील आहेत ते 250 रुपयाने वगैरे देतात, असं 200ने देणार.
200 द्यायचे.
म्हणजे आई म्हणतात की जर 100 बोंबील घेतले तर 200ने मिळणार आणि मोठे बोंबील घेतले तर 500ने मिळणार. असा हा मस्तपैकी बाजार. कर्दी बघा 400 म्हणाले, 500 सांगून 400. ही कर्दी आहे ना, सोडे सोडे, हा ती कर्दी, सॉरी, हे सोडे आहेत.
सोड्या ये कर्दीची कर्दी.
सोड्यांचा काय दर असतो ताई?
सोडे जास्त हे बघ, 1500 रुपयाचे.
हो, किती? 1500 रुपयाचे.
आणि हे बघ हे.
1500 रुपयाला.
हे 400ला.
आणि हे 400ला टोपली आहे आणि ही मोठी टोपली आहे ती 1500 रुपयाला आहे. आणि ह्या सोड्यांची ना सुकं केलं ना जर मस्तपैकी काहीतरी टाकून बटाटे वगैरे तर सूप बसते मस्तपैकी, एकदम छान असते. असा हा सुक्या मासळीचा बाजार आता आपण बघतोय. तुम्हाला जर हवे असतील तर या वसईच्या बाजारात या, पापडी बाजारात, इथे तुम्हाला चांगल्या दरात चांगले मासे मिळतात, एकदम स्वच्छ निर्मळ. बघा मासे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पण बघायला ते छान वाटत असतील, पण खरं सांगतो माझ्या डोळ्यांना सुद्धा ते एवढे नीटनेटके आणि स्वच्छ दिसत आहेत ना की वा, असं म्हणजे नीटनेटके पण आहे माशांमध्ये. बघा किती सुंदर रचना आहे. आधी पहिली गोष्ट म्हणजे त्याची रचना सुंदर आहे आणि रचना सुंदर असल्यामुळे ते बघायला पण एवढं बरं वाटतं ना की म्हणजे असं वाटतं की आता एखादा बोंबील घ्यावा, मस्तपैकी भाजावा आणि खावा असं वाटतं. खरंच एवढं छान आहे. मांडणी जेवढी सुंदर आहे, म्हणजे काय असतं की तुम्ही जर व्यवस्थित तर डेकोरेटिव्ह जर ठेवलात तर तुम्हाला बघायला पण बरं वाटतं. बघा काय बोंबील आहेत, आहा मोठे बोंबील. म्हणजे पूर्वी आम्ही पावसाळ्याच्या दिवसात आम्ही ह्या सुक्या बोंबलांचा जास्त वापर करायचो. असा हा सुंदर सुक्या मासेचा बाजार बघत बघत आता आपण पुढे जाऊया, थोडंसं आणखी बघूया. ताजे मासे सुद्धा बघायला मिळतात.
हा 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 हे बघा, केवढं तरी मोठे सुक्या माशांचं बाजार आहे हा. market म्हणूया आपण, सुक्या मासळीचं market, ताज्या मासळीचं market, असं सगळ्या प्रकारचे मासे या बाजारात आपल्याला बघायला मिळतात. आता आपण सुके मासे बघितले, आता आपण थोडंसं ताजे मासे बघूया. भाजीपाला बघितला, कष्टकऱ्यांच्या भाज्या बघितल्या. तर बघा ताईंकडे सुद्धा पापलेट आहेत मस्तपैकी, करली आहेत आणि प्रॉन्स आहेत. हे बघा, मोठ्या विस्तृत जागेत हा बाजार भरत असल्यामुळे मासे, ताजे मासे घेऊन बसणारे किंवा सुके मासे घेऊन बसणारे सुद्धा भरपूर आहेत. हे बघा, पापलेट सगळ्या प्रकारचे मासे बाजारात बघायला मिळणार. बघूया आपण साधारण दर जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. तुम्हाला नक्कीच या बाजारातले दर जाणून घ्यायला बरं वाटेल. पापलेट बघा, मोठी पापलेट दिसतात एकदम मोठे. हा मासा जो आहे, हा पिवळा मासा जो दिसतोय तो वाम मासा आहे. कशी तुकडी वाम माशाची ताई?
600 तुकडा.
600 रुपयाला तुकडा आहे, पण मस्त एकदम फ्रेश वाम मासा आहे. कारण माशावरचं जर ना स्किन एकदम चकचकीत असली आणि रक्त दिसलं की समजायचं मासा एकदम ताजा आहे. पापलेट आहेत, मोठी पापलेट आहेत, मध्यम पापलेट आहेत.
सुरमई 1500.
सुरमई आहेत त्या 1500 रुपयाला आहेत. पापलेट, ओ मोठा पापलेट आहे. दिवसाने मला एवढी मोठी पापलेट बघायला मिळाली. महाराष्ट्र राज्याचा मासा सिल्वर प्रॉम्प्ट म्हणतात त्याला. आणि आज या तीन मोठ्या पापलेटांचा 4000 रुपये दर आहे इथे. थोडं कमी जास्त होतात किमती, पण छान मोठी पापलेट बघायला मिळेल बऱ्याच दिवसांनी. मस्त वाटले एकदम पापलेट. करली कापण्याची सुद्धा मोठी कला असते. करली एका विशिष्ट पद्धतीने कापली जाते, कारण त्याचे काटे व्यवस्थित निघायला पाहिजे. ताई कसा वाटा आहे हो करलीचा? 300 रुपयाला आहे आणि मस्त कापून ठेवले आहेत, अगदी परफेक्ट कापलेले आहेत. करली मासा कापण्याची सुद्धा काही प्रॅक्टिस आहेत, म्हणजे सगळ्यांनाच करली मासा कापायला जमत नाही. करली मासा व्यवस्थित कापावा लागतो. एकदम बोंबील, त्याच्यानंतर सरंगे, पापलेट, रावस, सगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात या वसईच्या बाजारामध्ये. आपल्याला या बाजारामध्ये खाडीतले खेकडे बघायला मिळतात. बघा, अगदी भरलेले पीस आहेत, म्हणजे त्याला लाख असलेले खेकडे असं म्हणतात. हे लाख असलेले खेकडे खायला एकदम लाखवाले खेकडे खाण्यासाठी एकदम मस्त असतात, चविष्ट असतात. प्रॉन्स सोलून ठेवले आहेत ताईने. करली मासे आहेत, 1200 रुपयाचे 1000ला देणार. 8 पीस आहेत असे मस्त खेकडे. पुढे आणखी बघूया मासे काय बघायला मिळतात. इथे सुद्धा खेकडे, प्रॉन्स, शक्तिवर्धक म्हणजे खाऊन शक्ती अशी येणारा असा हा वाघळी मासा. 300 रुपयाची एक तुकडी आहे. वाघळी माशाबरोबरच मोरी मासे वगैरे भरपूर प्रमाणात, पापलेट, सुरमई वगैरे. मोठी खापरी पापलेट आहेत. आणि ह्या खापरी पापलेटची आपण किंमत बघूया. मोठी खापरी पापलेट आहे, बापरे, 4000ची पापलेट आहे ही सफेद. आणि ही खापरी पापलेट सुपलेट आहे, तेवढी तरी मोठी पापलेट आहे, 3000ला एक आहे. आणि सुरमई वगैरे आहेत, मस्तपैकी मासे आहेत बघा.
हे बघा, मोठी वाघळी मासा ताई कापतात बघा. मोठा, या माशाचं नाव काय ताई? हापूस मासा आहे आणि तो ताई कापतात बघा. हापूस मासा, वाघळी मासा असं कापण्याचं काम चालू आहे. आणि केवढा मोठा मासा आहे बघा, बापरे. आणि ही वाघळी, ताईने वाघळी कापली आणि या ताईने हापूस कापला. इथे मस्तपैकी तांबोशी, मोठा हलवा, अरे बापरे, भरपूर मोठमोठे मासे आहेत बघा. छान मासे आहेत, एकदम मोठमोठे मासे, सुरमई वगैरे, सुरमई, रावस मासा, मोठी सुरमई, त्याला 500 रुपयाचे 2 पीस आहेत बघा, मोठी आहे एकदम मस्तपैकी. असा हा सुंदर बाजार आज आपण बघतोय. इथे बघा, इथे पण मोठमोठ्या सुरमई आहेत, रावस आहेत, सगळ्या माशांचे तुकडे आहेत आणि 500 रुपयाला दोन तुकडे वगैरे असे किमती आहेत. पाट्याचा हलवा म्हणजे सरंगा म्हणतो आम्ही आमच्या मालवणी भाषेत, पाट्याचो सरंगो म्हणतो. 3000 रुपये किंमत आहे या सरंग्याची. बापरे, मोठमोठे मासे आहेत हा मात्र एकदम या वसईच्या बाजारामध्ये. vasai गावामध्ये मासे चांगले ताजे आणि स्वच्छ मासे मिळतात ते का, तर बघा इथे बघा, ही वागळी मासा कापलेला आहे, मोठमोठे रावस आहेत, त्याचप्रमाणे मोठी मोठी वाम मासा आहे आणि हे बघा सुरमई आहे आणि ही आपला शार्क मासा, मोरी मासा म्हणून जो प्रसिद्ध आहे तो शार्क मासा सुद्धा आहे. असा ताजे मासे तसेच सुक्या माशांसाठी प्रसिद्ध असलेला हा मस्तपैकी वसईचा बाजार, vasai गावाचा बाजार आज आपण बघतोय. बरं वाटलं मला, स्वतःला समाधान मिळालं या बाजारात येऊन. सगळ्या प्रकारची मच्छी बघायला मिळाली मला या बाजारामध्ये आणि मस्त आहे बाजार, लोक येऊन घेत आहेत आणि जात आहेत. समुद्रात मिळणारे टायगर प्रॉन्स, त्याचप्रमाणे खाडीत मिळणारे सुद्धा हे टायगर प्रॉन्स सारखेच मोठे प्रॉन्स आहेत, खाडीचे आहेत. कसे आहेत ते ताई? हे किलोवरती असतात?
मी थोडीशी करते ना.
हां, हे सगळे पीस काही कितीला असतील? सगळे
सगळे 9 आहेत ते.
9 आहेत. किती आहे, कितीशे, किती काय किंमत आहे? 2000 रुपयाला एवढा मोठा मस्तपैकी प्रॉन्स आहे. आणि हा मोठा खेकडा बघा कसा बसलाय बाजूला जाऊन, मोठा खेकडा आहे, बापरे. असे मस्तपैकी हे खाडीतल्या मासे, समुद्रातल्या माशांबरोबर खाडीतले मासे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. असा सुंदर वसईचा मासळी बाजार, त्याचप्रमाणे सुक्या मासळींचा बाजार, ओल्या ताज्या मासळींचा बाजार आज आपण बघतोय. जरा पुढे गावातलेच तसेच विरारपासूनचे लोक या बाजारात मासे खरेदीसाठी येतात. सगळे छान आणि ताजे मासे. नाही, हे खाडीतले खेकडे, मस्तपैकी खाडीतले खेकडे आहेत ताईंकडे आणि भरपूर सारे मासे सगळे आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, हे सगळे मासे पुढे पुढे मोठे मासे आहेत म्हणतात ताई. मोठे खेकडे बघायला मिळतील, मोठे मासे बघायला मिळतील. मस्त बाजार आहे. एकंदरीत बाजारात फिरताना जरा बरं वाटतंय. दोन्ही बाजूला आपल्याला भरपूर प्रमाणात मासे बघायला मिळतात बघा. छान मासे आहेत, सुके मासे सुद्धा, ताजे मासे सुद्धा, मोठे खेकडे पुढे बघायला मिळणार जसं ताई म्हणाले आहे. भाजी market सुद्धा आहे. त्याचप्रमाणे कष्टकरी लोक सुद्धा बसली आहेत. सगळ्या सगळ्या प्रकारचे लोक बाजारामध्ये बसले आहेत बघा. मस्तपैकी मासे आहेत बघा, एकदम छानपैकी थोडेसे छान. एकंदरीत मासळी बाजार, सुक्या माशांचा बाजार, त्याचप्रमाणे भाजी बाजार सुद्धा आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय. चला, असा हा papadibazaar. आता या बाजाराला papadibazaar नाव का पडलं ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत थोड्या वेळाने. सगळा भाजी बाजार आहे, फळफळावळ, भाजी market. इथे पुन्हा परत सुकी मासळी बघायला मिळते, सुके मासे, त्याचप्रमाणे ताजे मासे, असं सगळा सगळा मिक्स बाजार आहे. मस्त बाजार आहे. मला एक असा प्रश्न आला होता की तुम्ही पैसे देताना कष्टकऱ्यांना जेव्हा तुम्ही पैसे देता तेव्हा तुम्ही हात कैची पकडून का देता? आणि मग त्यानंतर मी ती चूक सुधारली. खरोखर ती माझी चूक होती, कारण मी कैचीने पैसे द्यायचो. आणि ज्या दादाने मला तो प्रश्न विचारला ते दादा आज मला vasai गावच्या पापडी बाजारामध्ये मिळाले.
प्रकाश घरत, उमेलमान गावचे, उमेलमान गाव, माणिकपूर उमेलमान.
प्रकाश घर दादा, कुठलं गाव तुमचा? उमेलमलगाव. दादा माझी चूक दाखवलात, त्यानंतर मी ते पैसे मी नीट द्यायला लागलो.
नाही,
आणि त्या आज हां
एक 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 शास्त्र आहे, त्यामुळे बरोबर ते असं देता येत नाही असं मला तरी वाटतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तुम्ही सांगितल्यानंतर मी कधीही ते पैसे कैचीने दिले नाही. मी काळजी घेतली आणि लोकांना ते व्यवस्थित पैसे देतो. आणि तुम्ही मला मार्गदर्शन केलं त्यासाठी मी तुमचा खरोखर आभारी आहे. आणि आज तुमची भेट झाली. हा, अरे वा वा, आवडतात ना तुम्हाला.
तुमच्या आम्ही नेहमी बघतोय व्हिडिओ, मस्त असतात एकदम मस्त.
आणि तुम्ही जे मार्गदर्शन केलात ते माझ्यासाठी मौलिक आहे. आणि आज तुमची भेट झाली, समाधान झालं. धन्यवाद दादा. असेच तुमच्यासारखी माणसं मला भेटोत आणि मार्गदर्शन करत.
या एक दिवस या घरी आपल्या जेवायलाच या.
नक्की नक्की सर, हो नक्की नक्की येऊ सर.
माणिकपूर उमेलमान गाव सांगितलं तर प्रकाश घरत म्हणून सांगितलं कोणी.
Prakash Gharat, okay okay okay, चालेल सर, नक्की येईन.
हां, प्रगती बँकेत कामाला होतो, vasai प्रगती बँकेत, सोसायटी प्रॉपर्टी बँकेत कामाला होतो मी.
कुठे? हां, कामाला होता तुम्ही आता.
आता मी रिझाईन घेतला आहे,
अच्छा, रिझाईन केले आणि आता मस्त लाईफ जगताय.
आता घरीच आहे.
व्हेरी गुड. चला, भेटून बरं वाटलं.
तर मस्त मजा आली, खूप मस्त एकदम.
चला, धन्यवाद, धन्यवाद सर. आपण स्थानिक कष्टकरी जे शेतकरी आहेत त्यांच्याकडच्या ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतोय. सगळे मुळ्याची भाजी किंवा आणखी वांगी वगैरे ही त्यांच्या शेतात पिकलेली भाजी आहे सगळी, आणि ती सुद्धा आपल्याला या बाजारामध्ये बघायला मिळते. बघा याच ठिकाणी हे बघा वांगी आहेत, ही मोठी वांगी आहे ती 50 रुपये आहे आणि ही छोटी वांगी आहे ती 20 रुपयाला आहे. सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या त्यांच्या शेतात पिकवलेल्या भाज्या आहेत. आता आपण त्यांच्याकडे एक भाजी खरेदी नक्कीच करूया. हे घ्या, 20 रुपयाचा मला वांग्याचा वाटा द्या.
थोडं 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 भाज्या घेतोय मी, कारण या कष्टकऱ्यांकडे सुद्धा आपल्याला काहीतरी काही ना काही घ्यायला हवं, त्या दृष्टीने मी थोडा प्रयत्न करतो. बस, चला धन्यवाद. चला, हे इथे पण मोठी वांगी आहेत. हे सगळे शेतातल्याच गोष्टी असल्यामुळे त्या नक्कीच चांगल्या आणि ताज्या आणि फ्रेश असतात. हे बघा, ही हा तर ही मेथी आहे ना, छोटी मेथी आहे. कशी आहे ती मेथीची जुडी? 20ला. द्या याच्यामध्ये टाका जरा. हे घ्या, माझा एक हात थोडा बिझी आहे. चला, या ताईंकडे पण एक भाजी घेऊया. ते आमच्या स्थानिक कष्टकऱ्यांकडे ना खरेदी करायला जरा बरं वाटतं, समाधान मिळतं त्यांच्याकडे काहीतरी घेतलेल्याचं. मुळ्याची भाजी, कारण पूर्वी ना या वसईवरून भरपूर प्रमाणात केळी मुंबईला यायची. आणखी तुम्हाला सांगायला विसरलो मी, पूर्वी आमच्या मुंबईमध्ये जेवढे काय शिक्षक वर्ग असायचे ना ते वसईवरचे असायचे. वसईला पहिल्यापासून शैक्षणिक दर्जा चांगल्या पद्धतीने असल्यामुळे वसईचे शिक्षक मुंबईच्या बहुतेक शाळांवरती शिक्षक म्हणून असायचे. आणि माझ्या माझ्या हायस्कूलमध्ये किंवा प्राथमिक शाळा ज्या असायच्या त्या शाळांमध्ये भरपूर प्रमाणात वसईचे शिक्षक असायचे. vasai हा ब्रिटिश तसंच पोर्तुगीज तसंच मराठा साम्राज्याचा वसईवर ऐतिहासिक प्रभाव आहे. अशा या वसईच्या आजच्या पापडी गावाचा व्हिडिओ आज आपण पाहतोय. बाजारात खरेदीकरांची मोठी गर्दी जमली आहे, बरेचसे खरेदी करतात. सगळ्या गोष्टी आहेत बघा इथे, मटक्या, मातीच्या वस्तू सुद्धा, भांडी सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे जीवनावश्यक वस्तू ज्या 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 आपल्याला मूलभूत आपल्या ज्या गरजा आहेत, ज्या आपल्याला गरजेच्या गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये, त्या बहुतेक गोष्टी या वसईच्या पापडी बाजारात मिळतात. या बाजाराला पापडी नाव का पडलं हा मला माझ्यासमोर प्रश्न होता. मी बऱ्याच जणांनी विचारलं पण त्याची उत्तरं काय मिळाली नाही. पण ते म्हणतात की पूर्वीपासूनच या बाजाराला पापडी बाजार असं म्हटलं जातं. आता हा पापडी बाजार जो म्हणतो आम्ही तो vasai गावात असलेला हा papadibazaar ऐतिहासिक आहे असं म्हणतात, कारण पूर्वी या ठिकाणी ब्रिटिश त्याचप्रमाणे पोर्तुगीज आणि मराठी साम्राज्याचा प्रभाव होता. vasai शहर नामांकित शहरमधून नावास आलं. अशा या vasai शहराचा हा सुंदर व्हिडिओ आज आपण बघतोय.
लाल मुळा हे बघा, मस्तपैकी रामफळ आहेत.
लाल मुळा है.
रामफळ आपल्याला बऱ्याच बाजारामध्ये कमीच बघायला मिळतात. एवढी छान रामफळ आहेत मस्तपैकी.
ये ज्यादा है, 1 किलो पर ज्यादा है.
आणि लाल मुळा पहिल्यांदा बघतोय मी.
लाओ, इधर लाओ, वजन करते लाओ.
मुळ्याची भाजी आपण सफेद मुळ्याची, लाल मुळा वसईमध्येच आपल्याला बघायला मिळाला.
50 रुपये.
लाल मुळा एक लाल मुळा 50 रुपये. हा सफेद मुळा आहे बघा, मस्तपैकी एकदम फ्रेश एकदम. वसईची भाजी म्हटल्यानंतर ती ताजी असते. आता कैरी सुद्धा आली बाजारामध्ये, बघा कैरी आली आहे, छोटी मेथी आहे, मस्तच भाज्या आहेत एकदम. यांच्या ताईंकडे पण लाल मुळा आहे, 50 रुपयाला एक लाल मुळ्याची आहे. हा लाल मुळा आणि इथे आपण बघतोय तो सफेद मुळा. हे बघा, असे दोन प्रकार आहेत मुळ्याचे, मस्त भाजी. मित्रांनो, मुंबईमध्ये आपण केळी बघतो ती अचानक पिकलेली असतात वगैरे आणि त्या केळ्यांची चवच राहिली नाही. परंतु ही जी केळी आहेत ना, वसईची सगळ्यात प्रसिद्ध केळी आहे आणि ताईंच्याच बागेतली आहे. ताई तुमच्याच बागेतली आहेत ना ह्या? हो, अच्छा, शेतीमध्ये काम करतात तिकडची ही भाजी आहे.
हा, आम्ही काम करतो ना शेताकडे.
केळी आणलेली आहेत आणि ही केळी आहेत ना, मस्त केळी आहेत हे बघा.
ते शेटने आम्हाला
आणि 80 रुपये डझन आहे ना ताई ही? 80 रुपये डझन.
80 रुपये देते.
मला अर्धा डझन द्या ताई, अर्धा डझन केळी ताईंकडे घेऊया. मस्त केळी आहेत, कारण अशी केळी आता आपल्याला मुंबईत बघायलाच मिळत नाही. आता जी मुंबईत आपण बघतो ती केळी सगळी पिकलेलीच असतात आणि हिरव्या सालीची केळी आजकाल खूप कमी बघायला मिळतात. या ताईंकडे मस्तपैकी आता आहेत, बघूया त्यांच्याकडे घेऊया.
नाही, आम्हाला कुठे मिळतं? आम्हाला चाराने मिळतं.
कोणता आहे?
बकरीच्या लेंड्या टाकतात थोड्याशा.
अच्छा, तेच खत म्हणजे सेंद्रिय खत थोडक्यात.
हा, थोडक्यात.
हो. पहिल्यांदा अशी बऱ्याच दिवसांनी ही वसईची केळी आपल्याला मिळत आहेत, ते ताईंकडे घेऊया, त्यांना पैसे देऊ.
वेज आहे नाही.
हा घ्या घ्या.
दादा लाव.
हे घेतली मी 6 घेतली, बघूया 6 घेऊन बघूया आपण. आणि जी भाजी मी घेतली होती मेथीची आणि वांगी, ती भाजी मी ताईंना दिलं त्यांना, कारण एवढी मी काही घेऊन जाणार नव्हतो. पालकची भाजी घेतली आणि लिंब घेतले. पालकची भाजी मग कोणाला तरी आणखी देऊया आपण, बघूया
ये साहेब.
किती. Thank you. ताईंकडे आपण केळी घेतली, आता आपण पुढे जाऊया, बघूया.
200 रुपये.
आता कोथिंबीरची जुडी कशी आज? 30 रुपये. आज बरेच दिवस कोथिंबीरीच्या जुडीचा दर 30 रुपये राहिलेला आहे. आणि मेथीची भाजी कशी आहे? 20 रुपये. मेथी 20 रुपये, कोथिंबीर 30 रुपये. असं सगळ्या भाज्या मस्तपैकी या बाजारात बघायला मिळाल्या. आणि हे वडापावचं फेमस दुकान आहे, त्यामुळे इथे गर्दी आहे लोकांची, कारण पोटपूजा सुद्धा लोक करतात. हे बघा, बिचारा उन्हात बसल्यात सगळ्या भाज्या घेऊन. ते आमच्या कष्टकऱ्यांच्या भाज्या. मायबाप रसिक हो, कसा वाटला हा वसईचा papadibazaar? या पापडी बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे तुमचं चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुम्हाला विनंती. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.